ही आहे मराठ्यांच्या पराक्रमाची वास्तू, म्हणजे शौर्याचं स्मारक असलेल्या महादजी शिंदे यांच्या स्मरणार्थ या ठिकाणी पुण्याच्या वानवडी परिसरातील ही अप्रतिम वास्तू. मराठी किती महान होते, मराठी किती शूर होते. मराठ्यांचा धसका इंग्रजांनी, मोगलांनी घेतला होता आणि त्याचंच हे स्मारक म्हणून आपण पुण्याच्या या आजच्या शौर्य दिनानिमित्त छत्रपती न्यूज ट्वेंटी फोरतर्फे मानाचा मुजरा. ज्या मावळ्यांनी, ज्या सरदारांनी पुण्यातल्या, महाराष्ट्रातल्या शूरवीरांनी बलिदान केलं होतं त्यांच्यासाठी हा मानाचा मुजरा. जय जिजाऊ, जय शिवराय.